स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपलं 30 डे 30 ब्लॉग, 30 ब्लॉग आपण 30 दिवस अपलोड करणार होतो, त्यातला हा 19वा ब्लॉग. आणि एवढे ब्लॉग मी अपलोड केले, याच्यामध्ये खरंच डेली खूप काही शिकायला भेटलं. मग घरी ब्लॉग बनवू बनवू हे वाटलं होतं, म्हणलं चला आता आपलं सायकल राईड करता करता आपल्या भाऊ लोकांसोबत बोलू आणि एक ब्लॉग शूट करू. तर सायकल आपली बाहेर आणली मस्तपैकी, बघू शकता. आणि चला आता असं सूर्यास्त होऊ राहिला आणि आपली सायकल घेऊन आपण ब्लॉग करू राहिलो. तर मित्रांनो, मस्त एकदम असा निसर्गरम्य वातावरण आहे. इकून मस्त नदी आहे आणि त्या नदीच्या बाजूने हा रस्ता आहे, रस्त्यावर आहे सध्या ब्लॉग करू राहिलो. आणि एक असं वेगळंच हे वाटत होतं की एवढ्या दिवस आपण एवढं चॅलेंज घेतलं, पुरं होईन की नाही. पण भावांनो, खरं सांगतो, एक डिसिप्लिन आणि दुसरी गोष्ट की आता कंटिन्यू सतत सतत आपण ते गोष्ट करतात, त्याच्यामध्ये माणूस परफेक्ट होऊन जाते. हे गोष्ट खरी आहे. आता याच्यामध्ये खूप काही मला शिकायला भेटलं. हे पहिले मी ब्लॉगमध्ये सांगलं होतं. आणि मला खूप जास्त कमेंट येऊ राहिल्या एका विषय बाबत की <clears throat> Datta भाऊ, तुम्ही नेक्स्ट राईड हे कधी काढता, नेक्स्ट राईड कधी काढता? विषय असा भावांनो की आता खूप दिवस झाले आपण राईडमध्ये होतो, कमी जास्त 6 ते 7 महिने पहिले गेले, आता जे 2 ते 3 महिने गेले. आणि मागच्या दिवाळीला मी घरी नव्हतो, मी नेपाळमध्ये होतो. तर मा असं म्हणजे घरचेचं म्हणणं असं की तू घरी थांब या दिवाळीला तरी, बाबाची तब्येत थोडीफार जमली आता, तर बघू काय होते. तर एखादी राईड आपण लवकरात लवकरच काढू. पण मला तर असं वाटते की आपण दिवाळी होऊ द्यायला पाहिजे आणि नंतर राईड काढायला पाहिजे. तर बघू आता काय होते. तुमचं इच्छा काय आहे या गोष्टीवर, तुमचं मनोगत आहे ते बी सांगा की आपण काय करायला पाहिजे. तर मला तसं वाटते की दिवाळी झाल्यावरच आपण राईड काढू सरासरी तर, पण बाकी काही विषय नाही. बाकी बघू काय होते. तर आणि खूप दिवसाबाद आपली सायकल चालू राहिलो, एकदम मस्त वाटत होती भावांनो सायकल बी चालवायला. तर आता मस्तपैकी एक खरंच एक सायकल चालवून जेवढं म्हणजे मन आनंदित होते ना, तर म्हणजे खूप मस्त वाटते.
आणि
आणि सायकल फिरवता फिरवता तर आता म्हणलं चला सायकल फिरवता फिरवता आपल्या जे की भाऊ लोक आहेत त्याच्यासोबत बी बोलू आणि सगळ्यांसोबत एक विषय असे शेअर करू. तर आता मस्तपैकी मस्त वाटलं सायकल चालवली खूप दिवसापासून. तर मित्रांनो, असं वाटते की घरी न थांबता आपण एखादी राईड मारू. तर बस काही दिवस आता दिवाळी येऊ राहिली जवळ, म्हणलं पाहू लवकरात लवकर राईड मारू. आणि डोक्यात एक प्लॅन चालू आहे, त्या प्लॅनवर थोडं काम करणं चालू आहे. बाकी सगळ्यांचे कमेंट हेच येऊ राहिले की दत्ता भाऊ नेक्स्ट राईड कधी आहे, नेक्स्ट राईड कधी आहे. तर भावांनो, नेक्स्ट राईड हे लवकरच आहे. पण मेन विषय काय होऊ राहिला, बाबा तब्येतच्यानं थोडं थांबा लागू राहिलं. आणि आता दिवाळीचा सण आहे, त्याच्यानं बी मागच्या वर्षी मी घरी नव्हतो. मग घरचे म्हणत यावर्षी तरी घरी थांब आणि मग जर तुला जायचं असलं तर मग जाजो तू, मग तुला काही कोणी अडवणार नाही. तर त्याच्यानं मी विचार करलो की थांबा म्हणलं थोडं आणि मग एक मस्तपैकी राईड काढू, म्हणजे कमी जास्त 5 ते 6 महिन्याची, आणि तेव्हा बघू की काय होते तर. आणि ते राईड म्हणजे थोडी एक वेगळीच राहील, आतापर्यंत ती सगळीच हटके राईड राहील आपली. तर बघू आता. पण एक विचार असा की नाही, हे तुम्हाला मी नंतरच सांगेन, प्रत्येक विचार एकखट्टा नसता सांगत त्याच्यानं. तर बघा सायकल आणि मस्त असं निसर्गरम्य वातावरण.
आणि अशा वातावरणाचा एक वेगळाच मजा राहते मित्रांनो. आता जे गावाकडे राहतात ते माहीत असेल. हां, पलटली सायकल पहा. तर बघा, असं मस्तपैकी सूर्यास्त होत आहे आता सध्या. आणि हा रोड. आणि मित्रांनो, एवढ्या दिवस झाले मी सायकल बाहेर नव्हती काढली, पण एकदम सायकल आपली टकाटक. आणि खरंच एक म्हणजे मस्त वाटते की आपल्या सायकल घेऊन मी बाहेर निघलो. खूप दिवस झाले आता या रोडनं येऊन की या रोडनं मी जास्त सायकल चालवली नाही. पण आज म्हणलं चला की एक 2-3 किलोमीटरची जेवढी आपली राईड होईल तेवढी फार चांगलं आणि तेवढे मस्त पाय मोकळे होतात. आणि खूप दिवसाबाद निघलो बाहेर की सायकल घेऊन एक वेगळंच हे वाटते. पण मित्रांनो, लवकरात लवकर आपण तुम्हाला परत एका चांगल्या राईडवर भेटूया. बघू काय होते. तर देवाची कृपा जर असली, आपल्या महादेवाची कृपा, तर लवकरात लवकरच आपली राईड निघीन, ते पण दुसरी. ठीक आहे मित्रांनो, आता मी सध्या हा व्हिडिओ इथंच एंड करतो. जर तुम्हाला अशीच काही चर्चा आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, जय महाराष्ट्र.